कोरफळे गावातील अनिता किरण बर्डे यांनी 4 वर्षांच्या मेहनतीनं फुलवलेली द्राक्षबाग एका रात्रीत उद्ध्वस्त झाली. अज्ञात व्यक्तीने तणनाशक फवारल्याने हातातोंडाशी आलेलं पीक गळून पडलं आणि बर्डे कुटुंबावर संकट कोसळलं. उद्ध्वस्त बागेत अनिता बर्डे यांचा आक्रोश व्यक्त करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. महत्त्वाचं म्हणजे हा प्रकार एकदा नव्हे तर मागील 4 वर्षांपासून वारंवार घडत असल्याची माहिती समोर आली आहे. या गंभीर घटनेची बार्शी पोलिसांनी तात्काळ दखल घेत अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे यांनी याबाबत माध्यमांना माहिती दिली आहे. शेतकऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी हीच सर्वांची मागणी आहे, कारण शेतकऱ्याचा घाम म्हणजे अन्नदात्याचं सोनं आणि ते असंच वाया जाऊ नये.
किरण बर्डे, तालुका कोरफळे, तालुका बार्शी या शेतकऱ्याचं एका अज्ञात इसमाने तणनाशक फवारून त्याची द्राक्षबागेचं अत्यंत जास्त प्रमाणात नुकसान केलेलं आहे. सदरबाबत आज रोजी कृषी अधिकारी यांनी पंचनामा केलेला आहे. त्याच्यामध्ये जवळपास 10 ते 12 लाखाचं नुकसान दाखवलेलं आहे. त्या अनुषंगानं पंचनामा प्राप्त करून गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि जो कोणी आहे त्याला जास्तीत जास्त कडक शासन करण्याचा प्रयत्न करत आहोत.
याच्यामध्ये नेमकं हे कुणी केलेलं आहे याचा तपास अद्यापर्यंत लागलेला आहे का?
नाही, अजूनपर्यंत नाही लागलेला तपास.